नमस्कार माता भगिनींनो, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत सर्वात मोठी अपडेट या ठिकाणी जाहीर झालेली आहे. तर या माहितीनुसार मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचे जे हप्ते आहेत ते थांबवून ठेवण्यात आलेले आहे आणि या ठिकाणी बऱ्याचशा महिलांचे हप्ते पण बंद केलेले आहे. हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. अतिथी एस तटकरे मॅडमनी आपल्या ट्विटरच्या माध्यमातून संपूर्ण माहिती दिलेली आहे आणि यामध्ये त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की कोणत्या महिलांचे हप्ते या ठिकाणी बंद केलेले आहेत. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जांची ओळख पटवण्यासाठी महिला व बालविकास विभागाने शासनाच्या सर्व विभागाकडून माहिती मागविली होती. यानुसार माहिती व तंत्रज्ञान विभागाने सुमारे 26.34 लाख लाभार्थी अपात्र असताना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याची माहिती सादर केली आहे. म्हणजे एवढ्या ज्या महिला आहे या ठिकाणी अपात्र होत्या, योजनेमध्ये बसत नव्हत्या, तरी त्यांना या ठिकाणी पैसे पाठवण्यात आलेले होते. काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनेचा लाभ घेत असल्याचे, काही कुटुंबामध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी असल्याचे, तर काही ठिकाणी पुरुषांनी अर्ज केल्याच्या बाबी निदर्शनास आल्या आहेत. या माहितीच्या आधारे जून 2025 पासून 26.34 लाख अर्जदारांचा लाभ तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आला आहे. या व्यतिरिक्त पात्र असलेले 2.25 कोटी पात्र लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना जून 2025 महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्यात आला आहे. म्हणजे या ठिकाणी म्हटलेलं आहे जवळपास 2.25 कोटी महिलांना पैसे पाठवण्यात आलेले आहे, पण ज्या बऱ्याचशा पात्र महिला आहे अजून पण त्यांना जून महिन्यात लाभ आलेला नाही आहे. तर तात्पुरत्या स्वरूपात लाभ स्थगित केलेल्या 26.34 लाख लाभार्थ्यांची माहितीची संबंधित जिल्हाधिकारी कार्यालयाकडून शहानिशा करून त्यापैकी जे लाभार्थी पात्र ठरतील त्यांचा लाभ शासनातर्फे पुन्हा सुरू करण्यात येईल. तर हे खूप आनंदाची बातमी आहे. तर ज्या घरामध्ये 3 लाभ सुरू आहे एका महिलेचा लाभ बंद करून 2 महिलाला या ठिकाणी लाडकी बहिणीचे पैसे पाठवले जाणार आहे. ठीक आहे, कारण बऱ्याचशा कुटुंबामध्ये 2पेक्षा अधिक महिलांनी लाभ घेतलेला आहे, त्यापैकी आता नियमानुसार त्यांना 2च लाभ मिळाला पाहिजे, पण ते 3-4 घेतात. अशा महिलांचे लाभ बंद करून फक्त कोणत्याही 2 महिलांना या ठिकाणी पात्र करून त्यांना लाभ पुढील पाठवण्यात येणार आहे. हे खूप आनंदाची बातमी आहे. तर शासनाची दिशाभूल करून चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या बनावट लाभार्थीवर काय कार्यवाही करायची याबाबत माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्यासोबत चर्चा करून एक योग्य निर्णय शासन स्तरावर घेण्यात येईल. ठीक आहे, आता ज्या महिला अपात्र होत्या त्यांनी लाभ घेतलेला त्यांच्यावर कोणती कार्यवाही केल्या जाईल हे आता वेळेवरच माहिती पडेल. याबाबत लवकरच निर्णय पण घेतला जाणार आहे. त्यांना ज्या घरामध्ये 2पेक्षा जास्त लाभ सुरू आहे त्यांचे लाभ आता सध्या स्थगित करण्यात आलेली आहे, पण त्यावर काहीतरी निर्णय घेऊन लवकरच पात्र महिला लाभ पाठवला जाणार आहे. म्हणजे ज्या 3 महिला 3पैकी एक महिला अपात्र करून 2 महिलाला या ठिकाणी लाभ पाठवला जाणार आहे. जे महिला पात्र आहे त्यांना पण या ठिकाणी पैसे पाठवायला सुरुवात होणार आहे. जुलैचा हप्ता जो आहे हा रक्षाबंधनपर्यंत तुमच्या खात्यामध्ये पाठवला जाईल. तर व्हिडिओ महत्त्वाचा, जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.